शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल घरफोडीचे गंभीर गुन्हे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकाने उघडकीस आणले असून संशयितांनी घरफोडीतील सोने व चांदीचे दागिने विक्री केलेल्या चोपडा येथून तीन लाख सदोतीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यास पथकाला यश आले आहे. शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने शिरपूर शहरात दरोडा घालण्याचे पूर्वतयारीत असलेल्या राजेंद्र सिंग उर्फ राजन प्रीतम सिंग बरनाला वय सव्वीस, ईश्वर सिंग दुर्बीन सिंग चावला वय तेवीस, दोन्ही राहणार उमरटी, तालुका वरला, जिल्हा बडवाणी, राज्य मध्य प्रदेश यांना शहर पोलिसांच्या डीबी पथकाने काही दिवसांपूर्वी ताब्यात घेतले होते. दरम्यान न्यायालयाने न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी P S I Hemant Khairnar यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हे उघडकीस येण्याच्या संशयावरून पुन्हा ताब्यात घेत चौकशी केली असता संशयितांनी श्री साई समर्थ नगर, मांडळ शिवारातील हॉटेल साहेबामागे, व्यंकटेश नगर आणि निमझरी नाक्यावरील गुरुदत्त कॉलनी असे तीन घरफोडी करून सोन्याचे चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्याची कबुली देत दागिने विक्री केलेल्या चोपडा शहरातील मानक ज्वेलरच्या सोनाराकडून तीन लाख सदोतीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीची सोन्याची व चांदीच्या दागिन्यांची लगड हस्तगत करून जप्त केली. त्यामुळे शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने शहर पोलीस ठाण्यात दाखल तीन गुन्हे उघडकीस आणले आहे.